गुड मॉर्निंग सगळ्यांना, शुभ सकाळ. चला आमच्या इकडे मस्त दिवस उगवलाय. आता सध्या वाजले साडेआठ. छान असं काम चालू होतं झाडायचं हे. निम्मा अर्धा केर गोळा केला, निम्मा अर्ध राहिले. इकडून सगळं झाडत आणलंय, स्वच्छ केलंय. झाडं कसं काय दिसतात मग सकाळी सकाळी. बाकीचं काम करत करत झाडायचं राहिलं होतं. चहा मांडला होता मी बा घरात. बापू तिकडे वजा आणायला गेलत. मकवानाचं दिसलं का? वजा आणून टाकलंय त्यांनी गुरांना. मकवान वाळलेलं काढून ठेवलेलं ते आणायचंय घरी. बरेच दिवस झालं काढलेलं, तुम्ही तर बघितलाय व्हिडिओ. घरात चहाचं काय चाललंय पा.
अगं जम याला की
चहा चहा ठेवला आणि बाहेर गेली गुरं बांधायला.
मग म्हणलं मरून गेला पार त्यो.
<laughs> म्हणलं चहा उकळस तर पळत पळत जाऊन गुरं बांधून यावं. तवर सकाळ सकाळ चरत्यात तास दीड तास तेवढंच. सकाळचं बांधतो, संध्याकाळी नाही बांधत. मग
आता नुसले खाय आले, आता मग काळजी करू गुरांची.
पाणी पाणी पितात ना म्हणून आता गारट्याचं पाणी पित नाही म्हणून आपलं थोड्या वेळ बांधायची. तसं छान चहा उकळलाय
आता मकवान आले गुरांना.
बघा. भाजी तयार आहे, आता फक्त चपाती करायच्या त्या
भाकरी का चपात्या?
पोरांना डब्याला. पीठ नाही ना गव्हाचं,
दळण नाही लई थोडं.
माझ्या ध्यानातच नाही गव्हाचं दळण दळून आणायचं. आता काय बघू,
भाकरीच करते आता.
भाकरीच टाका जाऊन द्या. छान अशी मटकी केली या, कोंब आलेली मटकी रात्री विकत आणली होती बाजारातनं.
हम्म.
भिजाय घालायला हाय घरात, पण काय टायमिंगच मिळाला नाही भिजाय घालाय.
आणि हाय कालवणाला तर काय गरज आहे आता?
घरात डाळी मटकी वाटाणा लय आहे त्या डब्यात, अर्धा अर्धा किलोच.
तीच की हाय तर नाही असलं नाही आणायचं कडधान्य आता.
आता कशाला मी बाजारात काय आणते.
आता कसं मी जाते बाजारला तोपर्यंत वली मंडई खायची. आता आपल्या बी घरी वांगी तर पावटाया, गवारी शेंगया, भाजी आहे, शेपा मेथीची भाजी आहे, कोथमीर बी आली.
हम्म चालतंय. गवारीची शेंग, भाजी, कोथमीर आहे.
आणि काय मंडई आणायची तरी का कांद दोन किलो बटाटे आणली सत्तर रुपयाची.
बटाटा आणली नाहीत का? हम्म
कांदा आणलं दोन किलो, बटाटे आणली दोन किलो, टमाटा आणला एक किलो, सफरचंद आणलं दीड किलो, केळी आणली दोन डझन. तरी पाचशे रुपये घालवलं मी.
पोरांना लागतं म्हणून आणले,
आणि पोरांना काय दुसरं आणि मग झालं.
लागतंय ते आणायला लाग.
डुबळी आणली या पावली, म्हणजे अश्विनीला म्हणलं न्यायची असली तिला नेईन काय एक किलो, आपल्याला आणली तिला काय नेईन आणि आपल्याला काय होईल मोकळी.
हं बर.
पोरांना डुबळी आवडते, मी भरून डोबळी करते मोकळी, त्याच्यामुळं मग मी डोबळी आणते तेवढी बाजारात.
हम्म
आणि फुलवर एक तर महाग आहे की वीसला पावशेर, आणि ती मा एक भाजी तर कसलीच होत नाही. अर्धा किलो आणला तरी ती मागलंच निघतंय पावशेर, त्याचा गटू छकलीत नाही तिले. मी तर काय करायची पूर्ण छकलून द्यायची.
हम्म
मला वाटायचं गिरायकाला नको बाया, त्यांनी कसं खायचं पैसे देऊन, मला लई माया यायची. मी कुठलीही गोष्ट
चहा लयच आटला, गोड झाला असं आता.
हा हा डग मापा असतं माझं कवा बी. आणि मला ते एवढा फुलवर घ्यायची, मला परवडू ना परवडू तरी मी गिरायकाला ते मागलं सगळं. आणि हे दोन बारे आणला पण आमची एक भाजी बी व्हायना, कशी खाणार आणि खायचं.
आपल्यात माणसं किती ती
हो. आणि इसला पावशेर मग असं नका असलं तरी ऐंशी रुपये किलो समजा देते ती, त्यात काय दहा रुपये कमी करून किलो मागं, पण ते नाही परवडतच नाही ना. आणि ज्याला लागतंय त्याला लागतंयच, म्हणजे काय करायचं नाही सर.
आता ज्याच्यात लय माणसं आहेत त्याने आता काय माणसं सोडून द्यायची का भाजी माग झाली म्हणून.
वाटापा खावला तर एखादा वाटा.
या तुम्ही पण चहा प्यायला, आम्ही पण चहा पितो आता. गॅस बंद केलाय, चहा गार होईल म्हणलं. शी म्हणलं मला लगेच चहा आणून दे, कुठं गेलं काय म्हणून सकाळ सकाळ. दूध रातचं संपलेलं त्यामुळं मग धार काढली, मग दूध तापवलं, मग चहा. कारण काय ताज्या ताज्या दुधाचा चहा चांगला लागत नाही, लय उकळावं तापवावं तवा. काय झालं रातचं दूध संपलं होतं सगळं तापवलेलं. मग परत मग हे धार काढून आणून चहा वाढू झालं, चहा चाललाय
हम्म.
यांना कसा तुमचं पण सकाळ सकाळ चहा, कारण का आता थंडी सुटली म्हणल्यानंतर ना चहा <laughs> सारखा चहा चहा, कुठं बाहेर जाताना म्हणलं तरी बाहेर पण चहा, माणूस सारखं चहा पित राहतं.
गरम गरम वाईट दे इकडं, मी धरते.
हम्म, नाही धरते की.
अगं अगं अगं, सांगलं सांगलं.
नाही तुम्ही घ्या आधी, चला मी पण घेते की.
आणि तुला?